Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये दिवाळीची पार्टी जी असते, ह्या पार्टीमध्ये सर्वजण छान तिथे तयार होऊन आलेले असतात आणि ह्या पार्टीमध्ये आकाश आणि नम्रताने आपल्या ईश्वरी आणि अर्णवला छान प्रकारे डान्स करण्यासाठी सांगितलेला असतो. तेव्हा ईश्वरी आणि अर्णव जे आहे ते अगदी छान प्रकारे डान्स करत असतात. दोघेही अगदी रोमॅन्टिक झालेले असतात. ईश्वरीसुद्धा खूप खुश होऊन अर्णवबरोबर डान्स करत असते. तेव्हा आकाश आणि नम्रता व मामा हे सर्वजण खूप खुश होऊन ईश्वरी आणि अर्णवकडे बघत राहतात. मामा तर बोलतात की एकच नंबर डान्स केला आणि इकडे अंजली पण खूप खुश होते. आकाशसुद्धा या नम्रताला खुणावून विचारतो की बघ किती सुंदर डान्स केला आहे दोघांनी. त्यावेळेस इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर, अगं आजूबाजूचे जे वातावरण आहे ते पूर्णपणे विसरून जायचं. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की माझ्या तर सर्व लक्षात आहे. तेव्हा अर्णव बोलतो की अगं आपण खूप सुंदर एक कपल आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की तुम्हाला वाटतं का हे सर्व? तेव्हा ईश्वरीला अर्णव बोलतो की ईश्वरी, मला हे अगदी परफेक्ट मॅच नाही वाटत, थोडं अजून काहीतरी कमी आहे. असं जेव्हा अर्णव ईश्वरीला बोलतो तेव्हा ईश्वरी बोलते की अहो अगदी बरोबर बोलता तुम्ही, तुम्हाला जसं हवंय तसं चित्र तर अगदी उभं राहिलं ना तुमच्या डोळ्यासमोर. तेव्हा अर्णव हो असं बोलतो. आता ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांच्या डोळ्यामध्ये बघत असतात. त्यावेळेस इकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की अहो आपण दोघेही परफेक्ट मॅच जे आहोत ना ते दोघे होऊ की नाही ते सांगू शकत नाही, कारण तुम्ही काहीच बोलले नाही, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता राकेश जो आहे तो इकडे साईडला आलेला असतो आणि तो त्या बायकांना बोलतो की काय गं, तुम्ही एवढा चांगला चान्स जाऊन दिला, फुकटचे पैसे दिले की काय मी तुम्हाला? तेव्हा ती बाई बोलते की अहो अजून एक दिवस बाकी आहे सर. तेव्हा राकेश बोलतो की अजून एक दिवसात जर तो अर्णव तुमच्या हातात नाही आला ना तर मी तुम्हाला ढगात पाठवेल बरं का. खूप मोठा माणूस आहे तो, माणूस मेलाच पाहिजे. तुम्हाला एक खून करायला एक मिनिटसुद्धा लागणार नाही आहे. मला जर हे सर्व करता आलं असतं ना तर मी एका सेकंदात केलं असतं. तेव्हा ती बाई बोलते की अहो त्याची बायकोमध्येच आली म्हणून सर्व हे बंद झालं. खेळ तर आम्हाला संपवायचाच आहे, परंतु ती मध्ये आली. तेव्हा राकेश बोलतो की तुम्हाला हा खेळ संपवावाच लागेल आणि तो पण आजच. त्यानंतर इकडे आता ही बाई जी आहे ती बोलते की गॅस लिकेजच्या नावाखाली मी त्याला तिथे किचनमध्ये बोलावते आणि तिथेच त्याला रक्ताच्या थारोळ्यात पाडते, असं ही बाई राकेशला बोलते.
मला पण त्याला रक्ताच्याच थारोळ्यात बघायचं आहे असं राकेश त्या बाईला बोलतो. तर ती बाई बोलते की ठीक आहे, तुमचा प्लॅन सक्सेस झाला म्हणून समजा. त्यावेळेस राकेश बोलतो की आता तो कायमचा गेला, एवढंच सांगायला फक्त माझ्यासमोर यायचं बरं का, हाच निरोप घेऊन माझ्यासमोर आली पाहिजे असं राकेश त्या बाईला धमकावत असतो. तर ती हळूच हो असं बोलते आणि तेथून निघून जाते. इकडे राकेश आता अर्णव एकापरचा कधी मरतो याची वाट बघत असतो. इकडे ईश्वरी जे आहे तिच्या कानातलं जे असतं ते निघलेलं असतं आणि ती ते घालत असते. तेवढ्यामध्ये अर्णव जो आहे तो इकडे साईडला फोनवर बोलत असतो आणि ईश्वरी लगेच अर्णवकडे बघते, परंतु तिचं जे कानातलं असतं ते तिला घालताच येत नसतं. आता ती अर्णवजवळ जाते आणि अर्णवला बोलते की सर, एवढं कानातलं लावून देताल का प्लीज सर, असं जेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते तेव्हा अर्णव बोलतो की मी लावून देऊ का. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की बरं ठीक आहे, देतो मी लावून. त्यानंतर अर्णव स्वतःच्या हाताने ईश्वरीला विचारतो की हे कानातलं नेमकं कुठे लावायचं. तेव्हा ईश्वरी बोलते की आंबाड्यामध्ये लावता आलं पाहिजे आणि इकडे समोर कानात घालता आलं पाहिजे. त्यानंतर आता अर्णव स्वतःच्या हाताने ते ईश्वरीच्या कानातलं जे असतं ते कानामध्ये घालून पाठीमागे आंबाड्यामध्ये त्याची क्लिप जी आहे ती लावून देत असतो. तेव्हा ईश्वरी ही अर्णवकडे हळूच बघत असते आणि बोलते की सर, तुम्ही माझ्या मगाशी प्रश्नाचं उत्तर जे आहे ते का दिलं नाही. तेव्हा अर्णव बोलतो की ईश्वरी तुला भूक नाही लागली का गं. तेव्हा ईश्वरी बोलते की सर, मी तुम्हाला काय विचारते आणि तुम्ही काय विषय चेंज करता. त्यानंतर इकडे ईश्वरीची आहे ती पुन्हा अर्णवचा मोबाईल त्याच्या हातात देते. नम्रता तिथे येते. नम्रता लगेच बोलते की अगं ईशू, आईचा कॉल आलाय हॉस्पिटलमधून, बाबांना तुला व्हिडिओ कॉलवरती बघायचं आहे, धर हा फोन आणि कर आपल्या आईला व्हिडिओ कॉल, असं म्हणत नम्रता आपला फोन जो आहे तो इकडे इशूच्या हातात देते आणि दोघी बहिणी साईडला जातात. आता इकडे अर्णव जो आहे तो पण आपला मोबाईल हातामध्ये घेऊन बघत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ही राकेशनी प्लॅन केलेली बाई जी असते ती अर्णवच्या समोर येते आणि अर्णवला बोलते की सर, किचनमध्ये खूप मोठा एक प्रॉब्लेम झाला आहे, किचनमध्ये गॅस लीक होतोय, तुम्ही येता का तेवढा बघायला, असं ही बाई अर्णवला बोलते. अर्णव आता कुठलाच विचार न करता लगेच घाईघाई तिच्या पाठीमागे जातो आणि हे सर्व राकेश दूरवरून बघत असतो. आता राकेशला फक्त प्लॅनिंग करून ह्या अर्णवला मारायचं असतं. इकडे ही बाई जी आहे ती अर्णवला बोलते की सर बघा ना, बघा किती वास येतोय, खूप गॅस बाहेर येतोय. तेवढ्यामध्ये आता ह्या बायका ज्या असतात त्या सर्व एकमेकींना खुणावतात, त्या 4-5 जणी असतात आणि त्या लगेच इकडे अर्णवला मारू लागतात. आता बिचारा अर्णव त्याच्या मनात काही नसतं. तेवढ्यामध्ये अर्णव ती गॅसची टाकी बघतो, चेक करत असतो आणि तो बोलतो की प्रॉब्लेम तर काहीच नाही आहे, सर्व काही व्यवस्थित आहे. तेवढ्यामध्ये एक बाई जी आहे ती अर्णवच्या पाठीमागे कत्ती घेऊन उभी असते. तेवढ्यामध्ये अर्णव हा वळून बघतो तर त्या बायकांच्या हातामध्ये, सर्वच बायकांच्या हातामध्ये कत्त्या असतात. सर्वजणी अर्णवच्या समोर कत्त्या घेऊन उभ्या राहिलेल्या असतात. अर्णव प्रत्येक बाईकडे बघत असतो आणि तेवढ्यामध्ये तिथे अर्णवला हे सर्व बघून खूप मोठा धक्का बसतो. तो बोलतो की नेमकं तुम्हाला हे कुणी करायला लावलं, कुणी पाठवलं, असं अर्णव त्यांना बोलत असतो. आता त्या बायका काहीच बोलायला तयार नसतात, त्या लगेच अर्णववर हल्ला करू लागतात. परंतु अर्णव आता थोडासा आपला जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळू लागतो. त्यानंतर एक बाई जी आहे ती अर्णवच्या छातीवरतीच लात मारते. अर्णव बिचारा खाली पडतो आणि डोक्याला हात लावून तो खालीच झोपलेला असतो. तर दुसरी एक बाई येते आणि ती अर्णवला पुन्हा मारू लागते. अर्णवने सुद्धा त्या बाईवर हात उचललेला असतो, कारण ती कत्तीच घेऊन आता अर्णवच्या पाठीमागे लागलेली असते. तेव्हा अर्णवसुद्धा स्वतःच्या हाताने तिला मारू लागतो. बाकीच्या 2-3 जणी असतात त्या साईडला असतात. त्यानंतर अर्णव त्या बाईला बोलतो की मी कधीच बाईवर हात उचलत नाही आहे, परंतु आज तुमच्यामुळे उचलावा लागला, असं अर्णव त्या बाईला बोलत असतो. तर ती बाई आता लगेच साईडला होते. आता अर्णव आपल्या शर्टच्या बाया ज्या असतात त्या पाठीमागे करतो आणि पुन्हा ती बाई जी आहे ती अर्णवला मारण्यासाठी येते. तर तेवढ्यामध्ये ईश्वरी तिथे येते आणि ईश्वरी लगेच तिचा हात जोरात घट्ट पकडते आणि तिला जोरात ढकलून देते. आता ती समोरच्या भिंतीवरती जाऊन पडते. त्यानंतर इकडे अर्णवला लगेच ईश्वरी आलेली समजते. ईश्वरी त्या बायकांना बोलते की मी माझ्या अर्णव सरांना काहीच होऊन देणार नाही, असे ईश्वरी त्या बायकांना म्हणत असते. तर अर्णव आणि ईश्वरी आता दोघे एकमेकांकडे बघतात. तो आहे तो ईश्वरीकडे बघतो आणि त्या बायका ज्या असतात त्यासुद्धा ईश्वरीकडे बघतात. त्यानंतर आता दुसऱ्या एका बाईच्या हातामध्ये खूप मोठा दांडा असतो आणि ती ईश्वरीच्या पाठीमागे आलेली असते. तर अर्णवचं लक्ष त्या बाईकडे असतं. आता अर्णव लगेच ईश्वरीला आपल्या जवळ घेतो आणि ईश्वरीला तो आपल्या मिठीमध्ये घेऊन आता त्या बायकांना खूप मारू लागतो. ईश्वरीला मिठी मारलेली असते आणि तो तिला मिठीमध्ये घेऊन अर्णव आणि ईश्वरी या बायकांची चांगलीच धुलाई करत असतात. त्यानंतर दोघांनी एकमेकांच्या हातामध्ये हात दिलेला असतो. अर्णव आणि ईश्वरी जे आहे ते आता चांगलंच त्या बाईला मारत असतात, कारण आता त्या बायका काही अर्णव आणि ईश्वरीचा पिच्छा सोडायला तयारच नसतात. एकाच लाथेमध्ये ईश्वरीने त्या बाईला अगदी जोरात ढकलून दिलेलं असतं. तेव्हा अर्णव आणि ईश्वरी पुन्हा एकमेकाकडे बघतात. ईश्वरी लगेच अर्णवला बोलते की सर हम इंदौर से है. तेव्हा ईश्वरी जेव्हा असं बोलते तेव्हा अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघतात. तरीसुद्धा दुसरी एक बाई जी आहे ती एक खूप मोठा दांडा घेऊन अर्णव आणि ईश्वरीसमोर येते. आता ईश्वरी जी आहे ती पुन्हा तिच्याकडे खूप रागाने बघते. अर्णव आणि ईश्वरी त्या बाईचा गळा पकडतात आणि तिला त्या उकळत्या पाण्यामध्येच तिचं मुंडकं बुडवतात आणि ती लगेच तिथे चक्कर येऊन खाली पडते. आता अर्णव आणि ईश्वरी दोघेही ह्या बायकांची चांगलीच जिरवत असतात आणि तेवढ्यामध्ये इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की खरोखर ईश्वरी, आज तुझ्यामुळे माझा जीव वाचला. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की सर, तुमच्यावर हा जीवघेणा हल्ला कुणी केला असेल? तेव्हा अर्णव लगेच बोलतो की खरोखर तुझ्यामुळे आज मी वाचलो. तेव्हा ईश्वरी बोलते की सर, तुम्ही काय मस्करी करताय ही?
सणासुदीला असा जीवघेणा हल्ला जो झाला तो नाही आवडला मला. कुणी केला असेल हे सर्व, असं पण ईश्वरी अर्णवसमोर बोलत असते. तुम्ही घरातील प्रमुख माणूस आहेत आणि तुमच्यावर जीवघेणा हल्ला, मला माहीत आहे हे सर्व त्या राकेशनेच केलेलं असणार आहे, असंही ईश्वरी जी आहे ती राकेशला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता राकेश तिथे येतो आणि लगेच अर्णवला अर्णव असं बोलतो. आता तर इकडे नाटका राकेश पुन्हा या अर्णवशी गोड बोलू लागतो. ईश्वरी खूप रागाने त्याच्याकडे बघते. राकेश लगेच आता बोलतो की अरे अरे अर्णव, तू तर ठीक आहेस ना, तुला तर काही झालं नाही ना, असं हा नालायक राकेश या अर्णवला जेव्हा विचारत असतो तेव्हा ईश्वरी जी आहे ती खूप रागाने या राकेशकडे बघते. आता ह्या राकेशच्या हाताला थोडंसं लाल काहीतरी लागलेलं असतं. आता अंजली तिथे या आपल्या अर्णव आणि ईश्वरीला आवाज देत येते. तेवढ्यामध्ये इकडे ही अंजली बोलते की अरे देवा, हे काय आहे सर्व, अहो तुमच्या हाताला काय झालं हे? तेवढ्यामध्ये इकडे हा राकेश बोलतो की अगं त्या केटरिंगवाल्या मुली ज्या आहेत ना, मला त्यांच्यावर डाऊट होताच, बघ त्या बाईने माझ्या हातावर कसा वार केला आणि पळून गेल्यात, असं राकेश त्या अंजलीला सांगू लागतो. तेवढ्यामध्ये आता राकेश लगेच अर्णवकडे बघत असतो आणि थोडासा हसत असतो. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की आपण डॉक्टरांकडे जाऊयात. तेव्हा इकडे राकेश बोलतो की थोडंच लागलंय गं, कशाला डॉक्टरांकडे जायचं. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की नाही नाही, किती रक्त येते बघा, चला आपण लगेच आत्ताच्या आत्ता डॉक्टरांकडे जाऊयात, असं म्हणत तिकडे अंजली लगेच राकेशला तिथून घेऊन जात असते आणि अर्णव आणि ईश्वरी दोघेही बघत असतात. तेव्हा राकेशही वळून त्यांच्याकडे बघत असतो. दुसरीकडे ह्या बाया ज्या आहेत केटरिंगवाल्या त्या आता रोडने पळत असतात आणि त्या तेथून पळून गेलेल्या असतात. तेव्हा राकेश त्यांना विचारतो की थांबा, नेमकं काय झालं? आणि राकेश जेव्हा त्यांना विचारत असतो तेव्हा मात्र इकडे ती बाई जी आहे ती राकेशला सांगते की आमच्याकडून हे काम होणार नाही आहे. तेव्हा आता तिच्या हातामध्ये एक छोटासा सुरा असतो. आता राकेश लगेच आपल्या हातावरती तो मारून घेतो. तर इकडे ती बाई आता राकेशकडे बघते आणि ती बोलते की नेमकं असं का करतोय हा माणूस? परंतु आता राकेशचा हा सर्व डाव असतो. राकेशने स्वतःच्याच हाताने स्वतःच्या हातावरती थोडीशी जखम करून घेतलेली असते. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी राकेशला बोलते की अहो सर बघा, हा माणूस किती नालायक आहे. तेव्हा ईश्वरीला अर्णव बोलतो की अगं मला त्याची सर्व नाटकं माहीत आहे, खूप नालायक माणूस आहे हा, असं हा अर्णव ईश्वरीला बोलत असतो. ही अंजली जी आहे ती लगेच या राकेशला बोलते की अहो किती लागलंय तुम्हाला बघा ना. आणि ती स्वतःच्या हाताने मलमपट्टी करत असते. मामीजवळ असतात. मामी बोलतात की हो ना, किती लागले हो जावई बापूंना. दुसरीकडे अर्णव आणि ईश्वरी साईडला असतात तर ते दोघे एकमेकांकडे बघतात. नम्रता तिथे असते. मामा बोलतात की नशीब कुणाच्या जीवावर बेतलं नाही हे सर्व, असं मामा बोलत असतात.
देवाचे आभार मानावे तेवढे कमीच आहे बरं का, असं पण इकडे मामा जेव्हा बोलतात तेव्हा राकेश लगेच बोलतो की हो मामा, तुम्ही जे बोलता ते अगदी बरोबर बोलता. तेव्हा मामी लगेच बोलतात की जावई बापूंच्या रूपाने देवच धावून आला. बघा ना, अर्णवचा जीवसुद्धा जावई बापूंनीच वाचवला आणि जावई बापूंना किती लागलं हो, असं मामी जेव्हा बोलतात तर मामा तोंडालाच हात लावतात. राकेश लगेच बोलतो की अहो मामी, एवढं काही झालं नाही. अगं अंजली, मी फक्त माझं कर्तव्य पूर्ण केलं, बाकी काय, असं हा राकेश अंजलीला बोलत असतो. तेव्हा अर्णव आणि ईश्वरी खूप रागाने या राकेशकडे बघत असतात, कारण राकेशचा सर्व डाव यांना दोघांना माहीत असतो. मामी लगेच बोलतात की परंतु अहो जावई बापू, तुमची कर्तव्य सर्वांना कळत नाही ना. तेव्हा मामा लगेच बोलतात की वल्लरी तू शांत बस. आता इकडे ही मामी बोलते की खरोखर जावई बापूच ह्या घराचे खूप काळजी करणारे आहेत, त्यांना सर्वांची खूप काळजी वाटते, असं मामी बोलत असतात. अंजली लगेच बोलते की आज तुम्ही होतात म्हणून अर्णवचा जीव वाचला, नाहीतर काय होऊन बसलं असतं. तेव्हा राकेश लगेच बोलतो की हे बघ अंजली, मी जे काही केलं ते अर्णवसाठी केलं, कारण अर्णव काही परका नाही आहे, तो माझा मेहुणा आहे. अरे अर्णव, तू ठीक आहेस ना, असं हा नालायक राकेश जो आहे तो या अर्णवला विचारत असतो. तेव्हा अर्णव काहीच बोलायला तयार नसतो, तो फक्त ईश्वरीकडेच बघत असतो. अंजली लगेच बोलते की अरे चिंटू, तू काहीतरी बोल ना, तू ओके आहे ना? तेव्हा अर्णव बोलतो की हो ताई, मी ओके आहे. आता हा राकेश लगेच हसू लागतो. आपला अर्णव जो आहे तो आकाशला बोलतो की आकाश जा, तू नम्रताला घरी सोडून ये. तेव्हा आकाश हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये आकाश लगेच इकडे नम्रताला बोलतो की चल नम्रता. तर नम्रता इशूला बोलते की इशू काळजी घे बरं का, येते मी. तर इकडे आपली ईश्वरी हो असं बोलते. त्यानंतर इकडे नम्रता लगेच तेथून निघते. आकाश नम्रताला सोडवायला निघतो. आता राकेश खूप मनाशी हसत असतो. राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की घाबरलेली इंदोरी जिलेबी कशी दिसते बघा ना, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. त्या भागामध्ये ईश्वरीची आई ती अर्णवला मिठी मारते, रूममध्ये असते. तेव्हा ती बोलते की सर, तुम्हाला जर काही झालं असतं तर मी स्वतःला कधीच माफ केलं नसतं. आणि ईश्वरी लगेच अर्णवच्या मिठीमध्ये असते आणि गणू बाप्पाला बोलते की गणू बाप्पा, माझ्या अर्णव सरांना काहीच होऊन देऊ नको, तू त्यांचं रक्षण कर, त्यांच्या पाठीशी राहा. दुसरीकडे आता ही अंजली जी आहे ती पोलिसांना कॉल करते आणि बोलते की अहो, आमच्या घरी जीव घेणा हल्ला झाला. त्यावेळेस इकडे हा राकेश बोलतो की कुणाला कॉल केला होता गं? तेव्हा ही अंजली बोलते की पोलिसांना केला होता. त्यावेळेस इकडे आता अर्णव जो आहे तो इकडे घरामध्ये असतो आणि तेवढ्यामध्ये पोलीस तिथे चौकशीसाठी येतात. पोलीस बोलतात की काल तुमच्यावर जीवघेणा हल्ला कोणी केला होता? तेवढ्यात राकेश तिथे येतो आणि राकेश बोलतो की ही कंप्लेंट नेमकं कोणी केली? तेव्हा पोलीस सांगतात की अर्णव राजे शिर्के. आता इकडे हा अर्णव जो आहे तो पोलिसांकडे बघत असतो आणि हा राकेश जो आहे तो सुद्धा बघत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.